तर नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि आज उपवास आहे, गोकुळाष्टमी, तर त्याच निमित्त खिचडी करायची आपल्याला. तर खिचडीसाठी साहित्य इथं शेंगदाण्याचा कूट भाजून कूट करून घेतलेला आहे. साबुदाणे रात्रीच भिजायला टाकले होते, तर मस्त भिजलेले आहेत. आणि मिरची कट करून घेतलेली, तुम्ही वाटून पण घेऊ शकता, पण तिखट होती, काही काहींना तिखट नाही चालत, तर आपण तुकडे बाजूला काढू शकतो. तर इथे मी कट करून घेतलेली आहे आणि थोडे वेफर तळून घेणार आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. एक सोडून पाहिजे अगोदर. तर वेफर लगेच तळून निघतं, तर पटकन काढायला लागतं, असे पांढरे होतात. झालेले तर थोडे जास्त टाकू. तर अशा पद्धतीने सर्व वेफर तळून घेणार आहे मी. जवळून दाखवणार. तर पहिला गाणा तेल खूप तापलेलं असल्यामुळे ना थोडेसे लालसर झालते आणि नंतर मी थोडासा मीडियम गॅस करून असेच सफेद चांगले तळून घेतलेले आहेत. तर जास्त फुल गॅस नाही ठेवायचा तेल गरम झाल्यावर. तर आता टाकूया परत आपण एक मीडियम गॅसवर तळून घ्यायचे, म्हणजे जास्त लाल पण होणार नाही, कारण जास्त तावावर तेल असलं ना तर जास्त लाल होते एकदम, आणि मीडियम असलं की लाल नाही होत जास्त. पाहू शकता एकदम सफेद होतात चांगले अशा पद्धतीने. आणि तेल चांगलं नाही तळून घ्यायचं, नाही तरी ना वेफरमध्ये तेल राहतं आणि तेलकट लागतात मग वेफर, तर चांगलं नाही तळून घ्यायचे. पाहू शकता वेफर तळून झालेले आहे आणि याला काही मीठ वगैरे काही टाकणार नाहीये मी, कारण आपण वेफर करताना मीठ टाकलेलं असतं. तुम्हाला वाटलं तर थोडी मिरची पावडर टाकू शकता, पण असेच खूप छान लागतात. तर आता हे बाजूला ठेवते आणि खिचडी करायला घेते. तर आता मी कढईमधले तेल काढून घेतलेले आहे, पाहू शकता अगदी थोडेसे तेल ठेवलेले आहे आणि तेलकटच कढई आहे, त्याच्यामुळे खिचडी छान होणार आहे कमी तेलामध्येच. तर एकदम थोड्या तेलामध्येच खिचडी करणार आहे आणि तेल गरमच आहे, तर मी याच्यात मिरची टाकून घेते आता कट केलेली. ह्या मिरच्या आहे ना तिखट नाहीये, त्याच्यामुळे मी जास्त टाकलेत. आणि तिखट मिरची असेल काळी तर ती थोडीच टाकायची तुमच्या अंदाजानुसार. जास्त टाकलेली आहे, तिखट नाहीये ही मिरची, तर तिखट मिरची प्रमाणानुसारच टाका तुमच्या अंदाजाने. यामध्ये ना साबू तांदूळ टाकून घ्यायचे भिजलेलं.
तर गोकुळाष्टमीला, कृष्ण जन्माष्टमीला आमच्याकडे लहान मुलांचा सोबत सगळे उपवास धरतात. तुमच्याकडे कोण सगळे धरतात की नाही कमेंट करून नक्की सांगा. गोकुळाष्टमीचा उपवास असतो का तुमच्याकडे? कारण आमच्याकडे एकादस, गोकुळाष्टमी, शिवरात्र हे उपवास लहान मुलांसकट धरले जाते, त्याच्यामुळे खिचडी जास्त लागते करायला. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे थोडा. आणि याच्यात बटाटा टाकला ना खिचडी खूप छान होते, पण मी बटाटा नाही टाकलेला, नुसती शेंगदाण्याचा कूट टाकून केलेला आहे. तर झटपट होते अशी पटकन केली तर, आणि बटाटे टाकले तर अजून चांगली होते. बटाटे उकडून टाकू शकता त्याच्यात फोडून. आता याच्यात मीठ टाकून घ्यायचंय अंदाजाने, तुमची किती खिचडी तेवढी मीठ टाकायचंय. आता खिचडी चांगली फुल गॅसवर परतून घ्यायची. आणि खिचडी तयार आहे खाण्यासाठी. तर अगदी कढईभर मस्त झालेली आहे. आणि कशी वाटली आजची खिचडी वेफर कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणाकोणाला गोकुळाष्टमीचा उपवास आहे त्यांनी कमेंट करा. तर सर्वांना गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचा दिवस चांगला जावो. तर अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि माझ्यासारखी रेसिपी करून पहा. तर धन्यवाद.